मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे आहे शेतकरी कंडिशन बघताय कांदा आज आठ रुपये किलो कांद्याचा भाव चालू आहे आपल्या कशी देवाणी करायची आम्ही शेतकऱ्यांनी पेरल्यापासून ब्यायचं बी खत लेबरची मजुरी औषधाच्या ह्याचे सगळे रेट फिक्स आहेत चार महिने झाले बघतो आहे मी आणि ह्याचा भाव फिक्स नाही आहे ही किती मजबुरी आहे आमची देवेंद्र फडणवीस साहेब दिल्ली दिल्लीत जावा मोदी साहेबाकडं आणि काहीतरी करा आम्हाला हमी भाव द्या कांद्यासाठी नदीचा तर तो पट्टा गेलेला आहे पुरामुळे त्यांची पर तर परिस्थिती विचित्र आहे उसवाल्यांची त्यांना पण भाव फिक्स नाही काय नाही आणि कांद्याची अशी कंडिशन आणि कसे युवा शेतकरी शेतीमध्ये काम करतील पुढच्या भविष्यात आणि कसे शेतकरी तयार होतील तुम्ही तुम्हाला हा दोन विनंती करतो कांद्याची परिस्थिती अशी यायला शेतकऱ्यांना त्यासाठी काहीतरी तोडगा काढा आणि विरोधी पक्षनेते निवडणूक आयोगाला जातेच एकदम सगळे भेटायला तर त्यांना विचारते सळक बाबतीत किंवा असं हे किती तुम्ही काय करा माहीत आहे का कांद्यासाठी जावं मोदीकडं विरोधी पक्षनेत्यांनी एकत्र होऊन मग ते राज ठाकरे असो उद्धव ठाकरे असो नाना पटोले असो विठेपा सॉरी बाळासाहेब थोरात असतील मग तुम्ही ह्याचसाठी एकत्र येत नाहीत कधी भावासाठी कितीतल्या तिथल्या आजपर्यंतचा आम्ही किती वर्ष बघतोय आमच्या बापापासून पिण्यापिण्या हेच चाललं आहे अजून किती पिढ्या बघणार आहेत एक दिवस शेती करणारा शेती कुणीही करणार नाही पुढची पिढीही करणार नाही शेती विकून बँकेत पैसे टाकून निवान पैसे वेळ आली शेतकऱ्यांना एवढा कंटाळा आला शेतीचा फडणवीस साहेब तुम्ही जरा तुमच्यावर जर अपेक्षा आहेत तुमच्यावर जर लोक विचार करून बघते चांगल्या दिरजन बघतात चांगल्या अपेक्षेनं बघतात तुम्ही काय तरी करा एवढी विनंती साहेब हे बघताय ना तुम्ही काय कंडिशन बघा हां त्यातून आम्ही आमचं भविष्य बघायचं आहे मुलांना मुलांना दवाखाना औषधं आहे शाळा शिक्षण लग्न वगैरे कसं करणं सांगा ना आठ रुपये किलो आठ रुपये अहो चहाचं कप दहा रुपये देतो आहे हॉटेलवाला दहा रुपये शिवाय एक रुपया कमी घेत नाही साहेब आणि आमच्या मला पाच महिने जरा सांभाळतो पाच महिने लहान टिकल्यासारखं हां किती सण करा साहेब हां तुम्ही मोठमोठ्या आमदार खासदारची मुलं मर्चडीसमध्ये फिरतायत आणि आम्ही आणि तुम्हीच म्हणताय जगाचा पोशिंदा शेतकरी साहेब एवढे हाल होत आहेत ना शेतकऱ्याचे तुम्ही किती पण तीस हजार दिले ना त्याचा काहीच उपयोग होत नाही साहेब आता हे रान तयार करून परत उभा करायचं म्हणजे जोग नाही साहेब तेवढा जोश नाही आहे अंगामध्ये आमच्या तेवढी तेवढं ताकद पण नाही आहे आता हे रान तयार करून दुसरं पीक घ्यायचं म्हणजे पैसे आणायचे कुठून आता दोन लाख रुपये खर्च केलं साहेब या कांद्याला पेन एकर आता इथून परत परें पैसे कुठून गोळा करायचे साहेब बँका लोन देत नाहीत का नाही खूप खूप माझे टेन्शन आलं शेतकऱ्यांना तुम्ही या स्वतः बघा हे कांदे कंडिशन काय आहे सोन्यासारखा का, हा पहि कांदा आहे सोन्यासारखा हा आज चार लाखाचा कांदा होता अहो तीस रुपये किलो सुद्धा कांदा खाऊ शकत नाहीत का लोक एवढी कंडिशन बेकार झाली आहे का एवढी पगार नाहीत का कुणाला तीस रुपये कांदा खाऊ शकत नाही का तुम्ही किती गरी गरीबी गरिबी गरिबी म्हणून चालणार आहे देशामध्ये हा अहो लेबर सहाशे रुपये घेतल्याशिवाय कामाला येत नाही औषध पैसे टाकल्याशिवाय औषध देत नाही बिल देत नाही दुकानदार पैसे दिल्याशिवाय ऑनलाईन पैसे टाक किंवा कॅश घेऊन ये म्हणत आहे आणि आमचा कांदा आज कुणी बघत हां आठ रुपये किलो हां अहो कुत्र्यासारखे हाले हाले शेतकऱ्याचं कुत्र्यासारखं साहेब फडणवीस साहेब बघा तुम्ही विचार करा कांदेवाले असू द्या ऊसवाले असू द्या प्रत्येकाचा विचार करा साहेब कुठेतरी विचार करा आणि वेळ सारे तुम्हाला वाटत असेल आत्महत्या समते शेतकऱ्याच्या काही उपयोग नाही राजशेटीत दमले सदाभाऊ खोत दमले पाषा पटेल साहेब दमले कुणीही शेतकऱ्यासाठी कियात आहे आपले हां अहो आम्ही भावाला एक मिटिंग घेऊ शकत नाही मंत्रिमंडळामध्ये आई पवार एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे राज ठाकरे एवढे मोठे मोठे आहेत हां नाही एक मिटिंग आम्ही भावासाठी घेऊ शकत नाहीत मोदी दिल्लीमध्ये जाऊन मोदी आपले नरेंद्र मोदी जे आहेत ना त्यांच्यासमोर एक मिटिंग घेऊ शकत नाहीत एक मिटिंग ना एक मिटिंग तुम्ही शेतकरी हमी भावासाठी अहो हा प्रश्न कधीपासून शिकत चाललेला आहे हां ज्यावेळेस रेट वाढते लगेच मीडियामध्ये बातमी होती महागाई महागाई आज दिवाळीमध्ये एक गोष्ट महागायची नाहीये अ कसं शेतकऱ्याचं जगायचं काय मग सांगा ना आम्ही महागाई काय हे करणार ते करणार आम्ही रेट कमी म्हणजे आम्ही बाबा देऊ शकत नाही तर सांगत नाही क्लिअर आणि एक सांगतो शेतकऱ्याच्या मुलांनो थोडा विचार करा हे हरामखोर आहेत हे घरात बसून आपल्याला देणार नाही रस्त्यावर यावं लागतं रस्त्यावर जे जयंग पाटील साहेब आहेत ना त्यांनी पण करून दाखवलं ना त्यांनी लाखो लोक गोळा केले केले ना शेतकऱ्याच्या मुलांना भविष्य सांगतो तसं घरात बसू नका व्हॉट्सअपवर रस्त्यावर या रस्त्यावर यावंच लागेल तुम्हाला एक ना एक दिवस फक्त तुझं माझं करत बसू नका हे आराम करू हे हे गेंड्या कातडीचे लोक आहेत हे आमदार खासदार यांच्याकडनं अपेक्षा करू नका देतील यांच्या गाड्या फरवत हे वेळ आल्यावर कधी यांच्यापासून लांब राहावा एक तर माहीत आहे का एवढा नालाई लोक आहेत हे अहो किती अपेक्षा करा प्रत्येक आमदार खासदाराला जावा हमी भावासाठी मिटिंग घ्या प्रत्येक अजून अजून हमी भाऊ मिळत नाही वीस वर्षाला बघतोय स्वामींना तो ऐक गेला त्याच्याकडे पुन्हा दुर्लक्ष रोज उठून नगरपालिका इलेक्शन हे विल इलेक्शन हेच धंदे काय जिल्हा परिषद आली पंचायत समिती आली आमदारकी आली खासदारकी आली अरे पण हमी भावाचं काय एक मिटिंग लावू शकत नाही ऊसाचं पण तेच कापसाचं पण तेच कांद्याचं तेच अहो कुठं चालेल ह्या गोष्टी अशा भाई थोडं बघा काहीतरी करा तुम्हाला हात जोडून विनंती आहे आणि इथून शेती करणार नाही बरं का जगाचा पोषण द्यायला संपला ना हे सगळे संपतील जगामध्ये नमस्कार